छत्रपती संभाजी महाराज बलिदान मासानिमित्त शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं तब्बल 158 तरुणांनी सामूहिक मुंडन केलं.
हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या बलिदानाची आठवण म्हणून सोलापूर शहर परिसरातील तब्बल 158 तरुणांनी गणपती घाटावर सामूहिक मुंडन केलं. फाल्गुन प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या असा संपूर्ण महिनाभर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून पाळल्या जाणाऱ्या धर्मवीर बलिदान मासाला शुक्रवारी प्रारंभ झाला. प्रारंभी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी केलं. त्यानंतर जमलेल्या 158 तरुणांनी सामूहिक मुंडन करून धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी संभाजी सूर्य हृदय या श्लोकांचं पठण करण्यात आलं. याप्रसंगी धारकरी ओंकार देशमुख यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.